नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय खरं तेच मराठी न्यूज चॅनल आणि खरं तेच मराठी न्यूज चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज आहोत सोलापूर रोडवरती, पुणे सोलापूर रोडवरती आपण असताना तुकाराम महाराज पालखीचं या ठिकाणी आगमन होत आहे. आता आपण जावजीबाची वाडी म्हणजे यवतच्या शेजारीच आपण येऊन पोहोचलेलो आहे. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत, वारकरी भक्तगण या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेने चाललेले आहेत. तर आपण काही वारकरी मंडळींकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की एकंदरीत त्यांचा प्रवास गेले 5 दिवसाचा कशा पद्धतीने आणि कसा राहिलेला आहे. रामकृष्ण हरी. आपलं गाव कुठून आलात आपण? काय नाव आहे? भागवत गाडगे. दिंडी क्रमांक बरं. आतापर्यंत एकंदरीत प्रवास कसा वाटला तुम्हाला वारीसोबत? तुम्ही काय सांगताल वारीबद्दल?
वारीमध्ये इतका आनंद आहे.
हा,
संसारात कुठं आनंद नाही, फक्त वारीतच आनंद आहे.
अरे या वर्षी पावसाने कसं वाटतंय?
एकदम आनंद आहे, आनंद आहे.
आनंद आहे. तुम्ही काय सांगताल वारीबद्दल? आनंदाची वारी. किती वर्ष झालं तुळस घेऊन चालताय? कितवी वारी? तिसरं वर्ष आहे. आपलं 3 वर्ष. तर तुम्ही पाहताय मंडळी, अतिशय आनंद उत्सव साजरा करत या ठिकाणी वारकरीगण भक्तगण पंढरपूरच्या दिशेने रवाना होत आहे आणि तुम्हीच पाहताय तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा. आपण कुठून आलात बाबा? कोरेगाव भीमा. तर कोरेगाव भीमाचे वारकरी आपल्यासोबत आहेत. काय सांगताल वारीबद्दल?
काय सांगणार आज
कसं वाटते? पहिलंच वर्ष आहे, पहिल्या वर्षीचा अनुभव काय सांगताल? छान. काय सांगताल युवा वारकरी म्हणून तुम्ही काय सांगताल वारीबद्दल? काय युवा वारकरी आहेत आपल्यासोबत निश्चितच. आपलं काय नाव? आपण कुठून आलात माऊली? उरुळी कांचन. वारीबद्दल काय सांगताल?
चांगलं माणसाला व्यवस्थित आणि काय म्हणतात वारीला जाताना सगळं आनंदातला क्षण आणि सगळं विसरून, देहभान विसरून आम्ही वारीला जातो.
आनंदाचा. किती वर्ष आहे माऊली आपलं? 20 वर्ष झालं वारी करताय. काय सांगताल वारीबद्दल?
वारी या ठिकाणी वारी जाताना नियोजन सर्व काम धंदा वर्षाचे 345 दिवस आपले कामात आहेत, पण 345 दिवसासाठी हे 20 दिवस घालवणं महत्वाचं आहे.
हा, क्लोज घे.
20 दिवसाचे जेव्हा 345 दिवस आपण घालवतो, 365 दिवसापैकी.
आपलं नाव? 365 दिवसापैकी. आपलं नाव काय?
बालाजी चोरटे, कोरेगाव.
आपलं गाव? अरे वा वा वा, छान. तर पाहताय तुम्ही युवकांना आणि वारकऱ्यांना काय संदेश देताल आणि पांडुरंगाकडे शेतकऱ्यांसाठी काय मागताल माऊली?
अतिशय चांगल्या प्रकारे पाऊस पडावा, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात धान्य भरपूर चांगल्या प्रकारचं पिकावं, प्रत्येक शेतकऱ्याला पाऊस दिला तर वारीला येतो समाधानी पांडुरंगाच्या चरणी दर्शन घेता येईल असं आम्हाला वाटतं.
काय म्हणताल माऊली?
सगळ्यांना सुखाने समृद्धीने पांडुरंगाने सगळ्यांना कृपा करावी, पाऊस चांगला पडावा, युवकांना चांगलं काम मिळावं अशी मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद माऊली. आपण कुठून आलात माऊली?
आळंदमध्ये. किती वर्ष झालं गंध लावण्याचं काम करताय? 5 वर्ष झाले. तर या ठिकाणी बघा, गंध लावणारे पण गंधकरी सुद्धा वारकरी या ठिकाणी आहेत. सर्व भक्तगण आता पूर्णपणे भक्तिमय सागरामध्ये सर्व डुबून गेलेले आहेत आणि हे वारकरी मंडळी आता पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. हा मुक्काम यवत या ठिकाणी असणार आहे आणि यवत या ठिकाणी मुक्काम करत असताना बरंचसं तुम्हाला या ठिकाणी अनुभवायला मिळणार आहे. तर तुम्ही पाहतात Shivaji Nanavare प्रितेश नवगिरे. धन्यवाद.